साधरं साधरं मटकीस कसे मोड आल्यात बघा. तरी रात्री वेळान भिजत घाटवलो खरं, म्हणून एवढे काही येऊच नाहीत खरं, गेल्यात तरी बऱ्यापैकी. मटकीस काय मोड आल्याशिवाय का मिसळ चांगली लागत नाही. आता तुम्हाला कळालं असेल काय करणार आहे मी, मिसळ करणार आहे. मोड घेवा, स्वच्छ धुवून घेवा आणि एका कुकरात का नाही जरा नकाळं तेल आणि हळद आणि मीठ टाका आणि मान कुकरच्या शिट्ट्या काढा. 3 तरी शिट्ट्या काढू पाहिजे बघा, 2 काढल्याशी तरी बी जमताय खरं, मी 3 काढतोय. आणि खोबरं नकाडं भाजून घेवा गॅसेवर आणि कांदा बी भाजून घेतल्याशी तरी जमताय. लसूणाच्या 5-6 पाकळ्या घाला. लय महाग झालाय ग बाई लसूण, काय कसं करतलं काय कळेना आता. कुंडीत घातल्यावर लसूण बी येईना उगवेना झालाय, काय ग बाई करतलं. आणि विकत आणून तर काय बाई परवाडेना झालाय तो लसूण, खरं लसणाशिवाय गोडी बी लागत नाही जेवणास. मन ठीक आहे, तर तो भाजला खोबरं घेवा आणि धने जरासं की माझ्याकडे धनेपूड होती ती घेतलो, तिळिया नकाडा घेतलो, कांदा नकाडा आणि टोमॅटो नकाडा घालतला आणि कोथमीर नकाडी घालतली आणि ते वाटण का नाही सादरं बारीक करून घेतलं बघा. हे बघा असं वाटण, हिरवं वाटण करून घेतलं. माडे असताय बी करून ठेवलं मला.
तर आज व्हिडिओ बनवतेला कारण म्हणजे आज मी मिसळ करणार आहे आणि तुम्हासना आता कळलंच असेल या आपल्या चंदगडच्या भाषेत मी म्हटलं तुम्हासना की ह्या भाषेत आपल्या चंदगडच्या व्हिडिओ बनवू काय म्हणून. खरं खरं मी रिप्लायच करूच नाही आणि काय करू म्हण. मग म्हटलं की जाऊन देत आता कुणी तर माझा ते तेवढं क्लिप असते ती वाचली, कुणी बघितलं का नाही कुणा शौक म्हटलो आणि नाही ना म्हणून मी याच करूच घेतलो बाई. आणि घरात उरलं ते सामान असतं बघा, त्या सामानात आता मिसळ करणार आहे. आणि तुम्ही म्हणशील आणि एवढं नटून थटून कुठे रावलीच आहे सकाळ सकाळी, वाजल्या तर 7 सकाळचे. तर ते आता व्हिडिओ बनवताला म्हटल्यावर घरातल्या कपड्यावर आणि ते पारू शकतो ना कसं बनवताला म्हटलं जरा फ्रेश वाटो पाहिजे तुम्हाला बी, म्हणून का नाही चांगला व्हिडिओ बनवतो बघा. बघा हो सगळ्यांनी. आणि नवऱ्याचं ना लई आवडते बघा मिसळ. आणि माझ्या पोरीस बी नाही त्याच्यातली बॉईल करायला ती मटकी असते बघा, ती आवडीन खाऊली आता, मग तिच्या बी पोटात जात आहे ना काय तर पौष्टिक ती बिस्किट देण्यापेक्षा असलं काय तर देतं. मी बिस्किट देणार नाही तिला. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगतोय असेल, व्हिडिओ बघितल्याशी तर कळतलं, व्हिडिओ बघूच नसला तर कुठलं कळतलं तुम्हाला, बघित जावा म्हणून व्हिडिओ मग कळता हो तुम्हाला. आणि आपल्या व्हिडिओला असंच प्रेम दिल्याशी नाही तसंच देवा, म्हणजे चांगले चांगले पदार्थ आणि चांगल्या चांगल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तुम्हाला काय आवडत नसेल तर ते कमेंट करून सांगा, म्हणजे मग तसं वागतो ना. तर म्हणशील आई लई शानपान शिकवले आहे की मला म्हणून, तसं नाही हो. आणि मिसळ का नाही एक नंबर, म्हणजे माझ्या नवऱ्याला लई आवडते बघा. काय कुठे जरी गेलो का नाही नुसतं मिसळच म्हणताय, वैताग येऊन देताय मला नुसतं मिसळ. काय खाऊया म्हटलं की मिसळच म्हणताय. म्हणजे काय करतलं मग ते खाऊ खाऊन का ना मला बी सवय झाली आता मिसळ का झाली. आता कुठे बी गेला तर काय खाऊया म्हटलं का नाही मी मिसळ म्हणतोय, म्हणजे आपण गप्पच बसताय. मग तसंच करतोय मी, कारण मला आवडून दे मिसळ, म्हणून काय करतलं.
मग ना मी सगळं आता मसाला त्यांनी तयार करून घेतलो, तुम्हाला दाखवलं बघा. तसं एकदम सोप्या पद्धतीने आपल्या घरात करता आहोत बघा. आमची मम्मी का ना आम्ही सुट्टी असताना गेला का ना कॉलेजला असताना मिसळच करी, तिला बी लई मिसळ आवडते आणि आम्हासनी बी लई आवडते आणि जावयासनी बी आता मिसळ आवडली, मग काय करणार, मग जावई बी खातात आवडीने. आणि गावाकडे आम्ही कसं करता आहोत बघा, लई काय हाय पाय पद्धतीने नव्हे, कारण गावाकडच्या पद्धतीने तसं दाखवतो. आम्ही गावाकडची माणसं नव्हे, मग गावाकडच्या पद्धतीने करूच नको, नाही तर म्हणशील आणि लई लहानपण शिकवले सकाळ सकाळी म्हणून. आणि माझी पोर झोपले नाही तर म्हणशील कुठे गेली दंगा करीना झाले, झोपले ते अजून उठतोच ना, कुठली की दाखवतो. आणि खाऊस बी येवा सगळ्यांनी, नवीन असल्याशी तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, नाही तर तसंच बसू नका अशी. सबस्क्राईब करूच नसल्याशी तर कसं कळतं ना मग तुम्हाला मी नवीन व्हिडिओ केले का नाही ते. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट करू त्यांनी म्हणशील आणि तुम्ही की रिप्लाय दिना झाले म्हणून, तसं काय नाही हो. माझ्या रक्काडी पोर आहे ना, मग त्याच्यातनं का ना ती मोबाईल एक तर कमीच मला घुस देते, त्याच्यातनं बी मी व्हिडिओ करतोय आणि मग मोबाईल घेऊन बसलो की मग तिला सवय लागते म्हणून मी एवढा जास्त हातात घेतोय. कारण मग तुम्ही म्हणू नका अशी रिप्लाय करूच नसेल तर मी सगळ्यांच्या कमेंट वाचतोय आणि हसतोय. आणि मी अनिलला बी सांगतोय, अनिल बी मला सांगताय की तुला असं असं केलं बघ कमेंट मला खूप भारी वाटतं, असंच कमेंट करीत राहा, काय बी असू देत, वाईट साईड काय बी असू देत, कारण आपल्या गावाकडची माणसं आहेत, आपली फॅमिलीतली माणसं आहेत, त्याच्यामुळे मला आवडेलच. आणि व्हिडिओ कसे वाटतात हे बी सांगितलं हो. तर ना मटकी जी घेतलो का ना ती उकडून घेतलो बघा, ती चांगली शिजली असेल आता, कारण 3 चांगल्या शिट्ट्या काढलोय, 3 ते 4 शिट्ट्या काढतोय मी, कारण माझ्या पुरी अजून दात आल्यात खरं हळूहळू येऊल्यात ना, अजून काय पुरी येऊच नाही, मग तिला बी चावू शवूच पाहिजे, मग तिचा बी विचार करू पाहिजे, मग वेगळ्या आणि कुठे शिजवत बसू म्हणतोय आणि त्याच्यातनं शिजवतोय आणि आम्हासने बी मग खाऊ होताय ना, चांगलं शिजलं की भारी लागतंय म्हणून का ना त्याच्यातनं शिजवलोय चांगलं जरा 3 ते 4 शिट्ट्या काढतल्या मटकीच्या, एवढी काय गरज नाही, कारण माझं पोरगीच मला चांगलं असं शिजलेली द्यायची असते म्हणून का नाही मी तसलीच शिजवतोय. तुम्हाला जर वाटलं तर 2 शिट्ट्या काढा किंवा 3 शिट्ट्या, 3 शिट्ट्या काढा आणि त्याच्यात चांगली शिजते. मध्ये शिट्ट्या काढलोय, आता वापून घेतली मटकी, शिजले का नाही ते बघूया, थांबा दाखवतो तर म्हणशील आणि कुठं कुठं बोलते म्हणून. थांबा. आता उठवलं आमच्या घरातले, आता माझा भाऊ उठलाय, आता त्याला चहा पाणी करतो, त्याच्या आधी व्हिडिओ बनवतो, आता म्हणशील आणि सारखं सारखं मध्ये मध्ये पळून जाते म्हणून. शिजले का नाही ते दाखवतो, तुम्ही बघा. बघा शिजले का नाही, एकदम छान शिजले. तुम्हाला जर एवढी शिजवतली नसली का नाही तर कमी शिजवा, म्हणजे 3 किंवा 2 शिट्ट्या काढली तर चालताय जमताय झाल्यावर, कारण माझ्या पुरीचा आवड नाही म्हणून मी बारीक केलोय, एवढी शिजवलोय, म्हणजे असं जरा असं कुस करून तिच्या तोंडात घातलं की खाते मग आवडीने आणि गोड बी लागताय म्हणा. हो, आता कांदा टोमॅटो त्यांनी सगळं चिरून घेतलं, आता फोडणी कशी करता येईल ते दाखवतो बघा जरा.
माझा ह्यो पहिलाच व्लॉग आहे ना, असला मोठा म्हणजे शॉर्ट बनवलोय आपल्या भाषेतले, कारण मोठा पहिलाच आहे. आता बघतो प्रतिसाद देते अशी का नाही, कसं लाईक करीत जावा, नाही तर नुसतं बघित राहू नकाशी, पहिला सांगतो.
त्याल नकाडं घेवा, नकाडं म्हणण्यापेक्षा जरा जास्तच घेवा, कट येऊ पाहिजे चांगला, म्हणून त्याल घेतलं. 2-3 पळया घेतलोय बघा त्याल. आणि म्हणशीला तुम्ही काळी कूट असलेली काय कढई घेतलीच आहे, तर ही कढई बरोबर लई आठवणी आहेत माझ्या. ही मला का ना गिफ्ट मिळाले. गिफ्ट म्हणजे ऑफिसमधून मी माझा पहिला नंबर आला, आता कशासाठी ते कधीतरी सांगतो. त्याच्यामुळे का ना मला एक गिफ्ट मिळाली. मला अनिल बी किती वेळा म्हणताय टाकून दे आता टाकून दे, खरं ते का नाही काय गोष्टी एवढी मेहनत करून मिळवल्या असतात का नाही, मग ते टाकू सारखं आणलं. लई काळी कूट झाले, घासू घासून दमलो, खरं जाईना झालंय ते. नाही तर म्हणशीला असलं काय काळं कूट करून ठेवलीच आहे म्हणून. म्हणून ती का नाही लय वापरतोय, माझी आठवण आहे मेहनतीची कढई म्हणून. माझ्याकडे नवीन बी हाय, आता ते काढतो कवं तरी. <laughs> ते बाळातनं मला काढूच बी वर मिळेना झालंय, ते बांधून ठेवलोय वरती, ते काढूच बी वेळ नाही आता. बरं असून ते परत कधी तर सांगतो. त्याल घेतल्याशी मोहरी, कढीपत्ता आणि मिरची एक चिरून टाका आणि हिरवं वाटण असतं बघा ते घाला आणि चांगलं शिजवा. त्याल सुटलं का नाही मग ना त्याच्यात ते पाणी असतंय बघा कडधान्य हेचं मटकीचं, ते त्याच्यात घालतं. आणि माझा भाऊ बघा वास घुसला कसला वास ओलाय म्हणून. आणि नंतर त्याला कड आला का नाही मग ती मटकी घालतली त्याच्यात. आणि बाळास मी नकाडे बाजूस काढवलो. तुम्ही म्हणशीला सपकली मिसळ कसली म्हणतीस आहे, तर ते बाळा जराशी सपकलं साईडला काढतोय मी, तिखट लई केलोय ना मग ते खाऊचं नाही म्हणून. आणि ह्याला चांगला आता कड आला का नाही मग नंतर आपल्याकडे शेव, तुमच्याकडे काय असेल पोहे करले असेल तर ते हॉटेलात ना आपल्या हे बी घालत्यातच, पोहे बी उरले घालत्यातच. शेव नकाडा घाला, लिंबू पिळून घाला आणि चिवडा असला तर तो घाला, चकल्या बी घालत्यातच, का असं फराळाचं घाला, फक्त तीक लहू आणि खाऊश एक नंबर झणझणीत यावा तुम्ही बी आणि खाऊश वाहू.